श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव जेव्हा कुणासाठी काहीतरी करू इच्छितात तेव्हा काही संकेतही तुम्हाला मिळतात. जेव्हा देव तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक पाठवतात त्या अगोदर तुम्हाला शुभ संकेत मिळू लागतात. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर तुमची प्रार्थना स्वामींनी ऐकली आहे, म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. काळजी करू नका, आशा सोडू नका, मागे फिरून पाहू नका. देव म्हणतात, जर तू या गोष्टीचे पालन केले तर तुझा भूतकाळ तुला त्रास देणार नाही. ज्या काही मागील काळात तू वेदना सहन केले आहे, दुःख सहन केले आहे, ते सर्व काही मागील काळात आहे. आता त्याला पुन्हा पुन्हा उघडून पाहू नकोस. ते जे मागे ठेवले आहेस त्याकडे दुर्लक्ष करून पुढे चालत राहा. ज्यांनी तुमचे मन दुखावले आहे, ज्यांनी तुमच्या मनाला त्या वेदना तिरस्काराने दिल्या आहेत, आता तुम्ही जर ते आठवत बसलात तर त्यात वेळ जाईल. उगाचच वेळ घालवू नका, कारण तुमचा वेळ अगदी मौल्यवान आहे. देव म्हणतात, बाळा, तू तर माझ्यासाठी मौल्यवान आहेस आणि तुझा वेळ देखील. जेव्हा तुम्ही कुणासाठी काहीतरी चांगले करण्याचा प्रयत्न करता तेव्हा देवाचे आशीर्वाद येऊ लागतात. अशा काही ठिकाणी तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करत असाल की मला मदत करायला कुणीही नाही, पण विसरून जाऊ नका की तो भगवंत परमेश्वर, तो सच्चिदानंद तुम्हाला नक्कीच मदत करेल. तुम्हाला जर कर्ज आहे, वेदना आहे, दुःख आहे तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्गही देवच तुम्हाला दाखवणार आहे. देवाचा हा परमपवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना आणि देव तुम्हाला जे काही आज्ञेत आशीर्वादात सांगत आहे त्याचे पालन आपल्या आयुष्यात जीवनात केले तर संघर्ष कमी होईल, त्रास कमी होईल, वेदना कमी होतील. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. देव म्हणतात, बाळा, तू स्वतःला खूप काही कमी लेखले आहेस.
काही अपवित्र ऊर्जा तुझ्या आजूबाजूला राहून तुझ्यात नकारात्मकता निर्माण करत आहे. खूप काही वादविवाद होत आहे, पण ते सर्व काही एका क्षणात दूर देखील केल्या जाईल, कारण ती दूषित ऊर्जा, ती अपवित्र ऊर्जा तुझ्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा खूप झाली आहे. त्यासाठी देवाचे स्मरण कर. नामस्मरण केल्यामुळे तुझ्यातील ते सर्व काही जागरूक होईल आणि मग तुझ्या मनात सकारात्मक विचार येऊ लागतील. मला माहीत आहे की तू ताणात आहेस. काही कटकटींमुळे, काही त्रासामुळे तुझे मन उद्विग्न झाले आहे, पण आशा सोडू नकोस, धीर सोडू नकोस, कार्य करायला चुकू नकोस. मला माहीत आहे की वेदना खूप होत आहेत, त्रास खूप होत आहे, पण तरी देखील तू नीट आपल्या मार्गावर चलावे यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. बाळा, काळजी करू नको. तुला ताण, तणाव आणि त्या खूप काही त्रासातून मोकळा करणारा, तुझे हृदय पवित्र करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला मिळेल त्या क्षणापासून तू तुझ्या आंतरिक गोंधळातून बाहेर येशील. मला माहीत आहे तुझे हृदय खूप हळवे आहे. तुझ्या हृदयात इतरांविषयी दया आहे, दया भावना आहे, प्रेम आहे आणि आपुलकीची भावना आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या नात्यांसाठी काही प्रार्थना करता तेव्हा देव ती ऐकतात आणि तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवू लागतात. स्वामींच्या शक्तीवर, दिव्य ऊर्जेवर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही दैवी शक्ती घडवून आणू शकते जे तुम्हाला इच्छित आहे, जे तुम्हाला अपेक्षित आहे. मग काहीही करून हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका, कारण हा संदेश तुमच्या मनातील प्रेरणा देण्यासाठी, तुम्हाला उच्च स्तरावर नेण्यासाठी, तुमच्या मनातली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी तुमच्यापर्यंत पाठवलेला स्वामींचा आशीर्वाद आहे. देव म्हणतात, बाळा, समाधान, आरोग्य, आनंद, प्रगती तुझ्या मार्गात येत आहे. तुम्हाला जर दिसून तर त्या प्रत्येक गोष्टीत तुम्ही सुख अनुभव करणार आहात. तुम्ही जरी आज एकटे आहात तरी तुमची वेळ बदलल्या जात आहे. नामस्मरणामुळे तुमचे अंतःकरण पवित्र होईल आणि तुम्ही ते सुद्धा प्राप्त कराल जी तुमची आशा अपेक्षा आहे. सुख समाधान वाढू लागेल. काही संकेतही प्राप्त होऊ लागतील. तुम्ही दिव्य शक्तीने ऊर्जावान, आनंदी केल्या जात आहात. ती दिव्य ऊर्जा प्रत्यक्ष रूपात तुम्हाला स्वामींच्या रूपात प्राप्त आहे, तुमच्या गुरुच्या रूपात तुम्हाला प्राप्त आहे. देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. आजपर्यंत काही गोष्टी अशक्य वाटत होत्या, पण त्या देखील पुढील काळात तुम्हाला शक्य वाटू लागतील. जेव्हा देवाचे आशीर्वाद येऊ लागतात तेव्हा खूप काही गोष्टी घडू लागतात. चमत्कारांच्या रूपात मिळवून देणार आहेत. ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या जाणार आहेत. तुम्ही ताण घेऊ नका आणि तुमच्या इतर नात्यांसाठी तुम्ही जी काही प्रार्थना मनोभावे करत आहात त्याचे उत्तरही लवकरच तुम्हाला प्राप्त होणार आहे. जर तुमच्या वेदना क्षमाव्या असे तुम्हाला वाटत असेल, तुमचे दुःख कमी व्हावे असे तुम्हाला वाटत असेल तर देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. नामस्मरण करत राहा. जिथे तुम्ही नामस्मरण कराल ती जागा अत्यंत पवित्र आणि शुद्ध होईल. तुमच्या जागी जे काही नकारात्मक आलेले आहे ते निघून जाण्यासाठी तुम्ही फक्त नामस्मरणच करू शकता. नामस्मरणामुळे तुमची आंतरिक शक्ती वाढते, आध्यात्मिक शक्ती वाढते आणि तुम्ही ते प्राप्त करू शकता जे तुमच्या अगदी योग्य आहे. देव म्हणतात, बाळा, तुझा संघर्ष कमी होऊ लागेल, तू माझ्यावर विश्वास ठेव. देव म्हणतात, बाळा, मी तुला कोणत्याही आव्हानांना समोर जाण्यासाठी योग्य ती मदत करेल आणि तू त्या आव्हानांना पार नक्की करशील. कधीकधी तुम्हाला काही अंधारात दिसू लागते, ते आहे देवाचे तेज, देवाचा आशीर्वाद, कारण तो दिव्य प्रकाशाच्या रूपात तुमच्यापर्यंत लख प्रकाशाच्या रूपात येऊ लागतो. कधीकधी तुम्ही खूप काही ताणतणाव सहन करत असता की तुमचा देवावरचा विश्वास कमी होऊ लागतो. तुम्ही प्रार्थना तर करता, पण त्यात तुमच्या मनात शंका वारंवार येऊ लागतात. तेव्हा देव म्हणतात, बाळा, शंका करणे थांबव, कारण तुझा करता करविता तुझा परमेश्वर, तुझा भक्त तुझ्या सोबत आहे. तुझ्या वेदना दुःख कमी होतील आणि तुला सुख, समाधान आणि आरोग्याची प्राप्ती होईल. मला माहीत आहे की तू त्या वेदनांनी ग्रस्त आहेस, पण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तुम्ही हे संघर्ष सहन करत पुढे जाता तेव्हा देवाचे नामस्मरण सोबत करा, कारण तुमच्या पुण्यात अधिक भर पडून तुम्ही ते आकर्षित कराल जे कधीकधी नियतीने तुमच्यासाठी ठेवलेले नाही. देव म्हणतात, बाळा, नियतीला जर तुम्हाला काही द्यायचे असेल किंवा तुमच्याजवळून काही काढून घ्यायचे असेल तर ती योग्य वेळ येऊ द्यावी लागते. त्याचप्रमाणे देवाचे आशीर्वादही प्राप्त होत असताना काही काळ लागतो. त्या काळाची वाट पहा, त्या वेळेची वाट पहा. तुम्ही जर उतावीळपणे खूप काही निर्णय घेत असाल तर काही वेळ शांततेने घालवा. दोनदा विचार करा की तुम्ही तो निर्णय कोणत्या दिशेने घेत आहात, तर मग देव तुम्हाला साथ देतील याचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. देव तुमच्यासाठी योग्य मार्ग तयार करत आहे. तुम्ही जर तुमच्या वेदना, दुःख सहन केलेले आहे तर आता इथून पुढे तुमच्यासाठी काहीतरी नवीन घडणार आहे. विश्वास ठेवा, देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुम्ही ज्या ठिकाणी हार मानली आहे त्या ठिकाणी देव आता तुम्हाला मार्ग दाखवणार आहेत. तुम्ही विचारांनी खूप काही नकारात्मक झाले जरी असाल तरी पुढील काळात तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुम्हाला आनंदित करणारे, प्रफुल्लित करणारे येत आहेत. देवाच्या अफाट अनंत शक्तीवर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्या भक्ताचे हृदय मन पवित्र होईल. त्या हृदयातून निघणारे निरंतर सकारात्मक असेल आणि ती तुमच्या आयुष्यात देखील सर्व काही सकारात्मक घडवून आणू शकते. म्हणून निरंतर स्वामींचे नाम जप करत राहा, कारण त्यामुळे तुम्हाला दिव्य शक्ती प्राप्त होते. तुमच्या समस्या संपू लागतात. तुमच्या मार्गात आनंदी आनंद दिला जातो. देव म्हणतात, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालत राहा, कारण मी तुझ्या वेदना, दुःख क्षमवण्यासाठी आलो आहे.
देव म्हणतात, बाळा, कधी कधी थोडा धीर ठेवा, संयम ठेवा, कारण तुम्ही जे सहन करण्याचे सामर्थ्य दाखवाल ते काही काळापुरतेच तुम्हाला करावे लागेल, कारण त्यानंतर माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येऊन तुमचे कल्याण होईल. तुम्हाला जो काही मार्ग दाखवल्या जात आहे त्या मार्गावर चाललात तर धैर्य वाढेल, तुमची सबुरी वाढेल आणि तुम्ही इच्छित प्राप्त करण्यापासून वंचित होणार नाही. खूप काही लोक मध्येच कुठले तरी कार्य सोडून अव्यवस्था प्रस्थापित करतात, पण मी तसे तुमच्यासोबत घडू देऊ इच्छित नाही, कारण ते देवाचे भक्त नाहीत. त्यांच्यात ती ऊर्जा नाही जी सकारात्मक आहे, त्यामुळे ते निरंतर गोंधळात असतात. पण मी तुम्हाला त्या सर्व काही गोंधळातून बाहेर काढणार आहे. तुम्ही सज्ज आहात? जर देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यापासून तुम्हाला कोणी वंचित ठेवू इच्छित असेल तर ते तुमचे शत्रू माना. जर तुम्हाला देवाच्या भक्तीपासून कोणी अडवत असेल तर त्यांना आपले शत्रू माना आणि त्यांच्यापासून निरंतर लांब राहण्याचा प्रयत्न करा. देव म्हणतात, ते इतक्या फसव्या रीतीने नकारात्मक ऊर्जा घेऊन तुमच्यापर्यंत येतात आणि तुमचा योग्य वेळ देवाकडे न देता इतरत्र घालवत असतात, तुमच्या ऊर्जेला वाईट ऊर्जेकडे नेत असतात. तेव्हा तुम्ही समजून जा की ही कुठली तरी वाईट ऊर्जा माझ्याशी जुळू पाहत आहे. त्या क्षणाला तिला झटकून काढण्यासाठी तुम्ही आळसाचा त्याग करावा आणि आपल्या कार्यात मग्न असावे. देव म्हणतात, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, पण तुलाही मी जे काही सांगत आहे ते मौल्यवान आहे, तुझ्यासाठी महत्त्वाचे आहे. जर तू लक्षपूर्वक ऐकलेस तर तुला ते आयुष्यभर कामा येईल. तुझ्या नशिबाचे द्वार उघडल्या जाणार आहे, पण तुला आळसाचा त्याग करावा लागेल. त्या नकारात्मक लोकांपासून दूर राहावे लागेल, कारण ते फक्त काहीही न करता तुझी ऊर्जा घालवण्यासाठी तुझ्यापर्यंत पाठवलेले त्या नकारात्मक ऊर्जेचे काहीतरी स्रोत आहे, म्हणून त्यापासून दूर राहा. जर तू माझ्या काही गोष्टींचे पालन केले तर तुझा वेळ निरर्थक जाणार नाही. अशा ठिकाणी तुम्ही आपले पैसे गुंतवणार नाही जिथे तुमचा खूप मोठा तोटा होणार आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला निरंतर सावध करत असतो, पण तू जर माझे ऐकले तर तुला तुला माझे विशेष आशीर्वाद प्राप्त होऊन तुझ्या जीवनातला तो संघर्ष संपण्याच्या स्थितीत आहे. बाळा, माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या दिशेने मी पाठवत आहे. तुझ्या मनातील ते कलह थांबतील, तुझ्या मनातल्या त्या वेदना दुःख हरण केल्या जातील आणि तुला सुख, समाधान आणि आनंदी मन प्राप्त होऊन तुझ्या सर्व काही समस्यांचे निराकरण करणारे आशीर्वादही देवाकडून प्राप्त होतील. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशाची निवड करून इथपर्यंत ऐकण्यात तुम्ही सफल झाला आहात तर देव तुमच्या प्रत्येक इच्छेला सफल करोत, तुमच्या मनोकामनांना पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.